पालघर जिल्ह्यात आज प्रजासत्ताक दिनाच्या पार्श्वभूमीवर विकासाचा आणि शेतकरी केंद्रित धोरणांचा स्पष्ट संदेश मिळालाय. एकीकडे प्रजासत्ताक दिनाचा भव्य सोहळा, तर दुसरीकडे शेतकऱ्यांसाठी महत्त्वाच्या कृषी उत्पन्न बाजार समितीच्या नव्या इमारतीचे भूमिपूजन. पालघरचा आजचा दिवस विकासाला दिशा देणारा ठरलाय. भारताचा 77वा प्रजासत्ताक दिन पोलीस परेड मैदान, कोळगाव येथे उत्साहात साजरा करण्यात आला. मुख्य शासकीय ध्वजारोहण वनमंत्री तथा पालघर जिल्ह्याचे पालकमंत्री गणेश नाईक यांच्या हस्ते पार पडले. यावेळी बोलताना पालकमंत्री गणेश नाईक यांनी स्पष्ट शब्दात सांगितले की जिल्हा प्रशासन आणि जनतेच्या सहभागातून पालघर जिल्हा लवकरच राज्यात नव्हे तर देशातही प्रगत जिल्हा म्हणून नावारूपाला येईल. पालघर जिल्ह्यातील ज्येष्ठ आदिवासी तारपावादक भिकल्या धिंडा यांना पद्मश्री पुरस्कार जाहीर होणे ही जिल्ह्यासाठी अभिमानाची बाब असल्याचे सांगत पालकमंत्री नाईक यांनी त्यांचे अभिनंदन केले. मनरेगा योजनेच्या प्रभावी अंमलबजावणीत पालघर जिल्ह्याने राज्यात पहिला क्रमांक पटकावल्याचे सांगत 1.25 लाख कुटुंबांना 134 कोटी रुपयांची मंजुरी देत स्थलांतर रोखण्यात यश आल्याचे त्यांनी नमूद केले. दरम्यान प्रजासत्ताक दिनानंतर पालकमंत्री गणेश नाईक थेट नंडोरे नाका येथे पोहोचले, जिथे कृषी उत्पन्न बाजार समितीच्या नव्या कार्यालयीन इमारतीचे भूमिपूजन त्यांच्या हस्ते पार पडले. या भूमिपूजन कार्यक्रमात खासदार डॉक्टर हेमंत सवरा, आमदार राजेंद्र गावित, आमदार स्नेहा दुबे पंडित, नगराध्यक्ष उत्तम घरत, बाजार समितीचे अध्यक्ष राजेंद्र पाटील, उत्तम पाटील, पदाधिकारी, शेतकरी आणि व्यापारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी बोलताना पालकमंत्री गणेश नाईक यांनी स्पष्ट केले की कृषी उत्पन्न बाजार समितीची जागा न्यायालयीन प्रक्रियेनंतर कायदेशीररित्या समितीच्या ताब्यात आली असून आता या ठिकाणी शेतकरी, व्यापारी आणि सर्व घटकांना न्याय देणारी पारदर्शक आणि आधुनिक बाजार व्यवस्था उभारली जाईल. शेतकरी आणि व्यापाऱ्यांसाठी आवश्यक असलेले गाळे, दुकाने आणि सर्व सोयी सुविधा असलेली इमारत उभारण्याचे निर्देश त्यांनी प्रशासनाला दिले. मी जाती भाषेपलीकडे जाऊन काम पाहतो, चेहरा नव्हे तर काम महत्वाचे, असे स्पष्ट करत एकही शेतकरी किंवा व्यापारी वंचित राहणार नाही असा ठाम विश्वास त्यांनी व्यक्त केला. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या नेतृत्वाखाली शेतकरी, आदिवासी आणि सर्व समाज घटकांचा विकास हक्काने व्हावा हीच शासनाची भूमिका असल्याचेही पालकमंत्री नाईक यांनी सांगितले. वाढवण बंदर हरित विकास प्रकल्प आणि जिल्हा विकास आराखड्यामुळे पालघर जिल्ह्यात येत्या काळात मोठा बदल होणार असल्याचा विश्वास त्यांनी व्यक्त केला. यानंतर पालकमंत्री गणेश नाईक यांच्या हस्ते बोईसर येथील स्वारोग्य क्लिनिकचे उद्घाटनही करण्यात आले. एकीकडे राष्ट्रभक्तीचा उत्सव तर दुसरीकडे शेतकरी आणि सामान्य नागरिकांच्या विकासाचे ठोस निर्णय. पालघर जिल्ह्यासाठी आजचा दिवस महत्त्वाचा ठरलाय.